यश जामदार मलटण निळा काशुम तयार राहा. आदित्य जगताप चिंचणी लाल काशुम, साहिल होलगुंडे आंबळे निळा काशुम. 62, 62 नंतर 68, 68 नंतर परत 74 सेमी फायनल.
किती किलो आहे? आई येते कुस्ती तोपर्यंत, या दोन आहेत. आलं की मला सांगायला ये फक्त.
आता एकूण बाबा
19 चालू आहे दुसरी कुस्ती.
हा 19 मग ओपन
हा ओपन घेऊ.
57 चालू ना.
ओपन वाजल्यात किती बघा, 9:15 झाले तोपर्यंत होते अजून दोन कुस्ती आहेत.
मग आपण ओपन घेऊ ना.
हा ओपन घेऊ.
57 होईल तोपर्यंत.
काय 57 चालू झाली.
हा मग ते दोन्ही होईल ना, दोन्ही झाले ओपन.
हा होतंय की तोपर्यंत. हो हो, 57 62 होईल.
आपलं आलं ना आठवड्यामध्ये आलंय ना, आठवड्यात आलं ना बरंच.
हा ठीक आहे, 52 पर्यंत फायनल आल्या.
खरं बाबांचं फायनल आहे का?
ही फायनल आहे.
अरे ओके बघ तात्या यायला वा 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 वा.
आणि दोन दोन चालल्यावर काय काय थांबा, तुम्ही आता फक्त
मी आता हात नाही लावत, 62 राहिलाय
मला आहे ना हे ओपन झालं नाही एक राऊंड की मग आपलं सगळं हे करायचं.
68. हां.
वा, चितपटीनच आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा किरण करे का? किरण करे, किरण करे विजय, फायनलला प्रवेश. अभिनंदन पैलवान. गणेश थोरात लाल काशुम पहिला पुकार.